नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने लावलेले बॅनर हे आता चर्चेत आलेत. उद्धव साहेब राज साहेबांना मातोश्रीचं आमंत्रण द्या, ShivSena पदाधिकाऱ्यांची बॅनरमधून आता उद्धव ठाकरेंना ही विनंती करण्यात आली आहे. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा सुरू असताना हा बॅनर आता चर्चेत आला. बॅनरवर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंसह उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचा सुद्धा फोटो त्या बॅनरवर आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत जोडले आहेत. किरण, खरं तर आपण पाहतोय की नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने आता बॅनर लावलेत आणि ते बॅनर चर्चेत आलेत. काय अपडेट?
खरं तर आपण बघितलं तर काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची चर्चा सुरू आहे. त्यांच्या दोघांमध्ये युती होणार का अशा स्वरूपाच्या चर्चा रंगलेल्या असताना महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अनेक शिवसैनिक याबाबतची विनंती ठाकरे बंधूंना करताय आणि अशातच नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी बॅनर लावलेले आहेत, ज्यावर बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आहे, राज ठाकरेंचा फोटो आहे आणि उद्धव ठाकरेंचा देखील फोटो आहे आणि त्याखाली काही विशिष्ट ओळी नमूद करण्यात आलेल्या आहे, ज्यामध्ये मातोश्रीवर उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना निमंत्रण द्यावं आणि महाराष्ट्राला गोड अशी चांगली अशी बातमी द्यावी अशा स्वरूपाची साद ठाकरेंच्या शिवसेनेकडनं घालण्यात आलेली आहे. नाशिकमध्ये शहरभर अशा स्वरूपाचे बॅनर लावण्यात आलेले आहे आणि नाशिकच्या शालीमार कार्यालयाच्या समोर देखील अशा स्वरूपाचा जो बॅनर लावण्यात आलेला आहे तो आता चर्चेत आलेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घातलेली ही साद बघता आता उद्धव ठाकरेंकडनं खरोखर मातोश्रीवर राज ठाकरेंना निमंत्रण दिलं जातं का हे बघणं देखील महत्वाचं असेल. मात्र युतीची चर्चा सुरू असताना नाशिकमध्ये लावलेले हे बॅनर चांगले चर्चेत आलेले आहेत.
नक्कीच किरण, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.